2 दिवसांपूर्वी अर्थमंत्री अजित पवारांनी अर्थसंकल्प सादर केला. त्यात शेती व पाण्यावर महायुती सरकारने चांगला जोर दिलेला दिसला. नदीजोड प्रकल्प, गोदावरी पुनर्भरण प्रकल्प आणि मराठवाडा ग्रीडसाठी भरीव तरतूद करण्यात आली. स्वतः जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या अर्थसंकल्पाचे स्वागत करून महाराष्ट्र दुष्काळमुक्त होईल असा विश्वास व्यक्त केला. महाराष्ट्र दुष्काळमुक्त होईल असा विश्वास महायुतीलाही आहे, मात्र त्यातल्या त्यात अहिल्यानगर जिल्ह्यात मात्र वेगळीच अपेक्षा आहे. गेल्या 10 वर्षापासून चर्चेत असलेल्या मुळा व भंडारदरा धरणातला गाळ किमान जलसंपदा मंत्रीपदाच्या काळात विखे साहेबांनी या टर्ममध्ये तरी काढावा अशी अपेक्षा नगरकरांना आहे. नेमकं काय व्हायला हवंय? मुळात किती गाळ आहे? गाळ काढल्याने काय होईल? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी सोमवारी 2025-26 या वर्षाचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या शहरी आणि ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांकरिता महायुतीने मोठा निधी दिल्याचे मंत्री विखे पाटील यांनी स्पष्ट केले. राज्यातील सिंचन प्रकल्पाकरिता सिंचन सुधारणा कार्यक्रमासाठी नाबार्डच्या सहकार्याने 500 कोटी रुपयांची केलेली तरतूद महत्त्वपूर्ण आहे. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार याचाही मोठा लाभ शेतकऱ्यांना होईल अशी अपेक्षा मंत्री विखे यांनी व्यक्त केली आहे. मंत्री विखे यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिल्याने नगरकरांच्या अपेक्षा वाढल्या. गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेचा पुनरुच्चार मंत्री विखेंच्या तोंडून निघाल्यानंतर नगरकरांच्या अपेक्षा पुन्हा एकदा वाढल्या. कारण मुळा व भंडारदरा ही दोन धरणे निम्म्या नगर जिल्ह्याची आशास्थाने आहेत. या दोन्ही धरणातील गाळ किमान मंत्री विखेंच्या कार्यकाळात निघावा अशी नगरकरांची अपेक्षा आहे. मुळा धरणात साचलेल्या गाळाचा विषय सर्वप्रथम 2006 साली ऐरणीवर आला. त्यावेळी नाशिकच्या मेरी या संस्थेने दिलेल्या अहवालात मुळा धरणात साधारण 1.5 TMC गाळ साचला असल्याचा अहवाल दिला होता. या गाळामुळे मुळा धरणाची 26,000 दशलक्ष घनफूट क्षमता कमी होऊन ती सुमारे 23,500 दशलक्ष घनफूट झाल्याचा धक्कादायक अहवाल त्यावेळी देण्यात आला होता. मात्र या प्रकाराकडे त्यानंतर दुर्लक्ष झाले. त्यानंतर 2017 मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर पुन्हा धरणातील गाळांचा विषय ऐरणीवर आला. गिरणा, हातनूर, जायकवाडी, गोसीखुर्द व उजनी या मोठ्या धरणातील गाळ काढायचा निर्णय त्यावेळी जलसंपदा विभागाने घेतला. त्यात नगर जिल्ह्यातील मुळा धरणाचाही समावेश होता. त्यानंतर पुन्हा नगरकरांच्या अपेक्षा वाढल्या. मात्र त्या सरकारच्या कार्यकाळातही गाळ तसाच राहिला. त्यानंतर 16 मार्च 2023 साली पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गाळाचा विषय हातात घेतला.
उजनीसह 5 मोठ्या धरणातील गाळ काढण्याच्या कामासाठी नव्याने समिती स्थापन करण्यात आली. या समितीमार्फत प्रारूप, निविदा, कागदपत्रे तयार करण्याची कार्यवाही सुरू झाली. येत्या 1.5 महिन्यात सर्व मानके तयार करण्यात येतील असे देवेंद्र फडणवीस यांनी थेट विधान परिषदेत सांगितले. राज्यात नव्याने गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना पुन्हा सुरू होईल असे छातीठोकपणे सांगितले, मात्र ती छातीठोक घोषणाही हवेतच विरली. मात्र आता महायुती सरकारने पुन्हा या योजनेची घोषणा केली. आता जलसंपदा खाते हे नगरचे मंत्री राधाकृष्ण विखे यांच्याकडे आहे. त्यामुळे मुळा धरणातील गाळ नक्की निघेल अशी नगरकरांची अपेक्षा आहे. विखे साहेबांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात किमान मुळाचा गाळ काढून विरोधकांच्या डोक्यातील आरोपांची घाण तरी काढून टाकावी अशी त्यांच्याच कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. मुळा धरणाचा इतिहास पाहिला तर या धरणाच्या बांधकामास 1959 ते 60 साली सुरुवात झाली. एका तपानंतर म्हणजेच 1972 साली धरणाच्या बॅकवॉटरमध्ये पाणी साठले. धरणाचा मूळ आराखडा हा 31,500 दशलक्ष घनफुटाचा होता. मात्र धरण प्रत्यक्षात 26,000 दशलक्ष घनफुटाचे झाले. धरण बांधल्यानंतर आतापर्यंत हे धरण सुमारे 34 वेळा पूर्ण क्षमतेने भरले आहे. 2022 साली या धरणास 50 वर्षे पूर्ण झाली. त्यावेळी त्याचा सुवर्ण महोत्सवही साजरा झाला. आज या धरणात 25,200 दशलक्ष घनफूट पाणी साठले जाते. शिवाय या धरणात सध्या 2.5 TMC पेक्षा जास्त गाळ साचलेला आहे. त्यात 4.5 TMC पाणीसाठा हा मृत समजला जातो. म्हणजेच धरणातील साधारणतः फक्त 17 ते 18 हजार TMC पाण्याचा वापर होतोय. या धरणातील 14,740 दशलक्ष घनफूट पाणी हे शेतीसाठी वापरले जाते. 323 दशलक्ष घनफूट पाणी हे नगर पांढरीपूल MIDC साठी राखीव आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठासाठी 540 दशलक्ष घनफूट पाणी दिले जाते. याशिवाय वांबोरी पाईप चारीसाठी 680 दशलक्ष घनफूट, भागडा चारीसाठी 60 दशलक्ष घनफूट, जलाशय उपशासाठी 420 दशलक्ष घनफूट पाणी दिले जाते. उर्वरित पाण्यात 1926 दशलक्ष घनफूट पाणी हे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार राखीव ठेवले जाते. याशिवाय धरणाचा 4500 दशलक्ष घनफूट पाणी साठा हा मृत समजला जातो. एवढं सगळं होऊन धरणातून दरवर्षी 1450 दशलक्ष घनफूट पाण्याचे बाष्पीभवन होते. हे सगळं पाहता धरणातील 2.5 TMC गाळ काढला तर धरणातील तेच 2.5 TMC पाणी शेती व उद्योगांसाठी वापरता येईल अशी अपेक्षा आहे. याच वाढलेल्या पाण्यातून शेतीसाठी उजव्या व डाव्या कालव्याची किमान एक एक आवर्तने वाढतील असेही सांगितले जाते. त्यामुळे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांनी किमान आपल्या मंत्रिपदाच्या काळात मुळा धरणाचा गाळ काढावा एवढीच नगरकरांची अपेक्षा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.